मोवाडच्या महापुराच्या घटनेला तब्बल 34 वर्ष पूर्ण झाली. पुन्हा एकदा 30 जुलैचा तो दिवस उजाडला. जलसमाधी मिळालेल्या सर्व महापुरुषांना तसेच वीरमरण आलेल्या त्या दोन पोलीस कर्मचाऱ्यांना सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत तसेच गावकऱ्यांच्या उपस्थितीत आदरांजली देण्यात आली. सर्वप्रथम नरखेड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजित कदम साहेब यांच्या हस्ते वीरमरण प्राप्त झालेल्या त्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करण्यात आले, तसेच त्यांना श्रद्धांजली देण्यात आली. तसेच या काळ्या दिवसाची आठवण म्हणून पोलीस चौकीच्या परिसरात सर्व मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. त्याचप्रमाणे शहीद स्मारक या ठिकाणी सुद्धा जलसमाधी मिळालेल्या सर्व मृतात्म्यांना आदरांजली देऊन अभिवादन करण्यात आले. अभिवादन करतेवेळी सर्वांचे डोळे दुःखाच्या अश्रूंनी भरलेले होते. सर्व गावकऱ्यांनी पुन्हा एकदा आजच्या दिवसाची आठवण करून दिली. या प्रसंगी नरखेड येथील पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजित कदम साहेब, मोवाड पोलीस चौकीचे जमादार साहेबराव मसराम, पोलीस शिपाई दिनेश हिवसे, शिपाई शुभम दीक्षित, नरखेड येथील योगगुरू पुरुषोत्तमजी थोटे, वृक्षमित्र महादेवराजी अरखेल, विनय अरखेल, ललित खंडेलवाल, त्याचप्रमाणे योग शिक्षक श्रीकांतजी मालधुरे, पत्रकार अनिल ढोके, चंद्रशेखर मस्के, मोवाड PHC येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रज्वल दानळे, डॉक्टर मयूर बोपचे, आरोग्य सहाय्यक रेवतकर, श्री घोडकी, परिचारिका वैभवी शेंद्रे, केशव सातपुते, सुनील केवटे, त्याचप्रमाणे केशव कुंभारे, यस घोडसाळे, तसेच मोवाड येथील नागरिक या 30 जुलैच्या दिवशी सकाळी 9 वाजता श्रद्धांजली कार्यक्रमात उपस्थित होते आणि आजच्या या दिवसाची आठवण करून सर्वांनी सर्व गावकऱ्यांच्या उपस्थितीत, मान्यवरांच्या उपस्थितीत त्या मृतात्म्यांना श्रद्धांजली अर्पण केली.